नमस्कार. शिक्षण सप्ताह फोटो अपलोड करण्याची link आता उपलब्ध झालेली आहे. व्हॉट्सअपवर फिरणारी जी link आहे या ठिकाणी, या लिंकला मी या ठिकाणी क्लिक करतो. लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला ते क्रोम ब्राउझरवर त्याला या ठिकाणी ओपन करा. या ठिकाणी आपल्या शाळेचा फक्त UDISE number type करा आणि बाजूला फक्त क्लिक करा. बाजूला क्लिक केलं की आपल्या शाळेचं पूर्ण नाव या ठिकाणी येऊन जाते. नंतर या ठिकाणी आपलं फर्स्ट नेम करा, हेडमास्टरचं फर्स्ट नेम, जो फॉर्म भरत असेल त्याचं पहिलं नाव टाका. या ठिकाणी मिडल नेम टाका, लास्ट नेम, नंतर ईमेल ID, नंतर मोबाईल नंबर टाका. माझ्या मोबाईल नंबरला इथं शून्य आलं, या शून्य मी या ठिकाणी काढतो बघा. आणि प्रोसेस टू मीडिया सबमिशन या ऑप्शनला क्लिक करा. तर या ठिकाणी हे जे तुम्हाला दिसते बघा, हे दिसते TLM, म्हणजे हा पहिला दिवस आहे. त्याच्यानंतर हा दुसरा दिवस भरायचा, त्याच्यानंतर तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, असे प्रत्येक दिवशी भरायचे. सर्वात अगोदर हा पहिल्या दिवसाचा आपण या ठिकाणी फॉर्म भरून घेऊया. हा पहिल्या दिवसाचा आहे. या ठिकाणी क्लिक करा. माझी शाळेचे विद्यार्थी लिहितो. नंतर पहिल्या दिवशी कोणकोणते प्रोग्राम झाले, <clears throat> activity select at least one, कोणते एक घेऊ शकता. मी या ठिकाणी 2-3 घेतो, तुम्ही जे घेतले असेल ते या ठिकाणी घेऊ शकता. टॉईज, पझल काय असतील ते तुम्ही या ठिकाणी याला क्लिक करा. गेम्स, कार्ड्स जे तुम्ही घेतले असेल हे प्रोग्राम या ठिकाणी क्लिक करायचे. खाली आता या ठिकाणी बघा, हे जे आहेत social media platforms use for publicity, तुम्ही कशावरती प्रसिद्ध केलं, मी फेसबुकवर केलं होतं, इंस्टाग्रामवर केलं होतं, नंतर WhatsApp. <clears throat> Number of social media post किती टाकली होती पोस्ट, तर या 3 टाकली होती मी. रिमार्क काय टाक, तुम्ही काही लिहा या ठिकाणी. नाईस प्रोग्राम, मी या ठिकाणी नाईस प्रोग्राम असं टाईप करतो, PROGRAM programme. त्यानंतर <clears throat> या ठिकाणी कमीत कमी 5 आपल्याला या ठिकाणी कमीत कमी आपल्याला 5 फोटो अपलोड करायचे, 5 आणि 5 MBचेच. म्हणजे बघा लाल स्टार असलेले हे आपल्याला कंपल्सरी आहे, एवढं आपल्याला घ्यावंच लागेल. या ठिकाणी मी चूज फाईल या ठिकाणी क्लिक करतो, ते आपल्याला आपल्या अल्बममध्ये घेऊन जाते. या ज्या अल्बममध्ये ज्या ज्या ठिकाणी कॅमेऱ्याचे फोटो घेतलेले तुम्ही पहिल्या दिवशीचे फोटो या ठिकाणी हे कॅमेऱ्यातले फोटो मी या ठिकाणी क्लिक करतो. 1 तर 2, 2 झाले. आता तिसऱ्या नंबरचा फोटो, 3 तर 4, 4 नंतर हे 5 आणि हे 5. अशा प्रकारे यानंतर आपण हे बघा, यानंतर शेवटचा आपण व्हिडिओ या ठिकाणी चूज फाईलमध्ये टाकू शकतो, परंतु माझे 5 झालेले आहे. मग या सबमिट या ऑप्शनला मी या ठिकाणी क्लिक करतो. आता माझा ऑलरेडी भरलेला आहे, मी तुम्हाला उदाहरण म्हणून दाखवलं. मी सबमिशन ऑलरेडी डन बाय इथं सक्सेसफुल येतो, माझं भरलेलं आहे म्हणून या ठिकाणी असं लिहून आलेलं आहे. मी याला ओके करा. भरल्यानंतर मग परत आता आपण 2 दिवस हा तिसऱ्या दिवसाचा या ठिकाणी आपण तिसऱ्या दिवशीला क्लिक केल्यानंतर परत आपण पहिल्या ठिकाणी येतो. मग या ठिकाणी परत पहिल्यापासून ती प्रोसिजर करा, नंतर दुसऱ्या दिवशीच भरा, तिसऱ्या दिवशीच भरा, चौथ्या दिवशीच भरा, पाचवा, सहावा आणि सातवा. अशा प्रकारे रोजच्या रोज या ठिकाणी आपल्याला 5 फोटो अपलोड करावेच लागतात. व्हिडिओ देखील अपलोड करायची इच्छा असेल तर व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.